शेटफळगडेतले शेतकरी अं, शेतकऱ्याच्या वतीने भगवान खारतोडे यांचा अं, म्हणजे अं, शेतकऱ्याच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी न्याय मिळवून दिला शेतकऱ्यांना.
आज चारी क्रमांक एकसष्ट पासून म्हणजे चारी चा- चारी क्रमांक चाळीस एकशे एकसष्ट एकशे दोन.
चाळीस ते दोनशे दोन एकशे एकसष्ट ते- हा इंदापूर, अख्ख्या इंदापूर तालुक्यात असं म्हणा अण्णा म्हणा.
हा अकरा. हा, संपूर्ण म्हणजे संपूर्ण म्हणजे
संपूर्ण इंदापूर तालुक्याचे पोटचारीचे काम, कॅनलचे कामाला पैसे मिळवून देण्यात त्यांना यश आले. एकावन्न कोट पंच्याऐंशी लक्ष लाख रुपये असा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल भगवान खारतोडे यांचं आम्ही स- शेटफळगडे, निरगुडे, पिंपळे यांच्या
एकावन्न कोट लाख रुपये.
अख्खं.
ग्रामस्थांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.